बीड हे नाव गेल्या काही महिन्यांपासून सतत चर्चेत आहे. कधी संतोष देशमुख यांच्या क्रूर हत्येमुळे, तर कधी राजकीय नेत्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे आणि आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या दौऱ्यामुळे. या सगळ्या घडामोडींच्या केंद्रस्थानी आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्यांचे नेते dhananjay munde. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री ajit pawar आणि त्यांचे एकेकाळचे विश्वासू सहकारी dhananjay munde यांच्यातील तणाव चर्चेचा विषय बनलाय. पण या सगळ्यात नेमकं काय घडलं? अजित पवारांचा बीड दौरा का महत्त्वाचा होता आणि dhananjay munde यांचा फॅशन शोमधील सहभाग का वादात आला? चला, या सगळ्याचा आढावा घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. dhananjay munde यांची राजकीय कारकीर्द बघायची झाली तर ती ajit pawar यांच्या नेतृत्वाखालीच घडली असं म्हणता येईल. बीड जिल्ह्यातील राजकारणात राष्ट्रवादी काँग्रेसला भक्कम करण्याचे श्रेय dhananjay मुंडेंना दिलं जातं. dhananjay munde हे सुरुवातीपासूनच ajit pawar यांच्या गटातले महत्त्वाचे नेते मानले जात होते. त्यांनी बीड जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसला मजबूत करण्यासाठी मोठी भूमिका बजावली. 2014 मध्ये पंकजा मुंडे यांच्या विरुद्ध त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवली आणि विजय मिळवला. ajit pawar यांच्या वरदहस्त त्यांना लाभला होता. dhananjay munde यांनी विधान परिषदेच्या विरोधी पक्षनेतेपदापासून ते मंत्रिपदापर्यंतचा प्रवास केला. पण या प्रवासात अनेक वादंग निर्माण झाले. 2019 मध्येही त्यांनी विजय मिळवला आणि त्यानंतर त्यांना ajit pawar यांच्या गटात महत्त्वाचे स्थान मिळाले. पण या सगळ्या राजकीय समीकरणात बदल घडू लागले ते 2024 मध्ये. डिसेंबर 2024 मध्ये बीड जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या करण्यात आली. त्यांना अपहरण करून अमानुष मारहाण करण्यात आली. या हत्येमागे एका मोठ्या खंडणी रॅकेटचा संबंध असल्याचे उघड झाले आणि विशेष म्हणजे या प्रकरणात dhananjay munde यांचे निकटवर्ती असलेले वाल्मिक कराड मुख्य आरोपी म्हणून पुढे आले. या घटनेनंतर बीडमध्ये मोठे आंदोलन झाले. संतोष देशमुख यांच्या हत्येने जिल्ह्यातील गुन्हेगारी आणि राजकारण यांच्यातील संबंध पुन्हा एकदा चर्चेत आले. या प्रकरणामुळे धनंजय मुंडेंवर मोठा दबाव आला आणि अखेर त्यांनी 3 मार्च 2025 रोजी आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला. मात्र त्यांच्या राजीनाम्याने ते नाराज असल्याचे स्पष्ट झाले. त्यांच्या राजीनाम्यानंतर ते सतत पक्षाच्या महत्त्वाच्या बैठकींना अनुपस्थित राहू लागले. बीड दौऱ्यादरम्यानही ते गैरहजर होते, ज्यामुळे चर्चांना अधिक उधाण आले.
आता आपण येऊया ajit pawar यांच्या बीड दौऱ्यावर. 2 एप्रिल 2025 रोजी उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष ajit pawar यांनी काल बीडचा दौरा केला. हा दौरा महत्त्वाचा होता कारण संतोष देशमुख हत्येनंतर बीडमध्ये गुन्हेगारी, राजकीय प्रभाव आणि सामाजिक अशांतता यांचा प्रश्न गंभीर झाला होता. ajit pawar हे बीडचे पालकमंत्री असल्याने त्यांच्यावर या सगळ्याला आळा घालण्याची जबाबदारी होती. या दौऱ्यात त्यांनी जिल्हा प्रशासन आणि पक्षाच्या कार्यकर्त्यांसोबत अनेक बैठका घेतल्या. पक्ष कार्यकर्त्यांना संबोधित करताना ajit pawar काय म्हणाले ते पाहूया.
बाबांनो, पक्षामध्ये कार्यकर्त्यांना घेत असताना त्यांच्या थोडं रेकॉर्ड मी काल रात्री SP ला फोन करून रेकॉर्ड वेगवेगळ्या मान्यवरांचं मागितलं. त्यामध्ये आपण ज्यावेळेस लोकांना सांगतो असं वागलं पाहिजे, त्यावेळेस आपल्या अवतीभोवती देखील चुकीच्या प्रवृत्तीची लोक असता कामा नये. आणि ती खबरदारी एक मला झेड कॅटेगरी असल्यामुळे पोलिसांचं पण आहे, पण आपल्या कार्यकर्त्यांचं पण आहे, प्रमुख देखील मान्यवरांचं आहे. उगीच एखादी गोष्ट लाईटली घेतली तर त्याची जबरदस्त किंमत ही त्या पक्षालाही मोजावी लागते, त्या नेतृत्वाला पण मोजावी लागते.
त्यांनी बीडमधील राख माफिया, वाळू माफिया यांसारख्या गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाईचा इशारा दिला. त्यांचे हे वक्तव्य थेट dhananjay munde यांच्या सहकाऱ्यांवर आणि त्यांच्या कार्यपद्धतीवर प्रश्नचिन्ह उपस्थित करणारं होतं. अजित पवारांनी असंही म्हटलं की त्यांची कार्यशैली बीडमधील अधिकाऱ्यांपेक्षा वेगळी आहे आणि ते या सगळ्या समस्यांवर कठोर पावलं उचलणार आहेत. पण या दौऱ्यात एका गोष्टीने सर्वांचंच लक्ष वेधून घेतलं, ते म्हणजे dhananjay munde यांची अनुपस्थिती. अजित पवारांच्या सर्व बैठकांना dhananjay munde गैरहजर राहिले का? त्यांनी स्वतः सोशल मीडियावर स्पष्टीकरण दिलं की माझी प्रकृती ठीक नाही म्हणून मी मुंबईत उपचारासाठी आलो आहे. याबाबत मी पक्ष नेतृत्वाला आधीच कळवलं होतं. पण हा दावा खरा आहे का? कारण या दौऱ्याच्या एक दिवस आधी म्हणजेच 1 एप्रिल 2025ला dhananjay munde मुंबईत एका फॅशन शोमध्ये दिसले. त्यांची मुलगी वैष्णवी या शोमध्ये सहभागी झाली होती आणि dhananjay munde आपली पत्नी राजश्री यांच्यासोबत तिथे उपस्थित होते. हा फॅशन शो गेटवे ऑफ इंडियाजवळ एका हॉटेलमध्ये रात्री उशिरापर्यंत चालला. आता प्रश्न असा आहे, जर त्यांची तब्येत इतकी खराब होती की ते अजित पवारांच्या दौऱ्याला हजर राहू शकले नाहीत, तर मग फॅशन शोमध्ये जाण्याइतपत ती कशी काय ठीक होती? यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं.
काहींचं म्हणणं आहे की dhananjay munde हे मंत्रीपद गेल्यामुळे नाराज आहेत आणि अजित पवारांवर त्यांचा राग आहे. तर काहींचं म्हणणं आहे की त्यांना खरंच आजार आहे आणि ते उपचार घेत आहेत. dhananjay munde यांनी मंत्रीपद गमावल्यानंतर ते नाराज असल्याचं स्पष्ट आहे. पक्षातील एका ज्येष्ठ नेत्याने असंही म्हटलंय की मंत्रीपद गेल्यावर कोणाला वाईट वाटणार नाही. dhananjay munde यांचं म्हणणं आहे की हत्या प्रकरणाशी त्यांचा थेट संबंध नाही, तरीही त्यांना बळीचा बकरा बनवलं गेलं. दुसरीकडे ajit pawar यांनी बीडमधील गुन्हेगारीवर कारवाईचा इशारा देताना अप्रत्यक्षपणे dhananjay munde यांच्या कार्यपद्धतीवर टीका केली. dhananjay munde यांनी फॅशन शोमध्ये हजेरी लावणं हे त्यांच्या आजारपणाच्या दाव्याला कमकुवत करतं. पण हेही खरं आहे की एका वडिलांच्या नात्याने आपल्या मुलीच्या कार्यक्रमाला ते गेले असतील. तरीही पक्षप्रमुखांचा दौरा आणि त्यांची अनुपस्थिती यामुळे त्यांच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. बीडमधील जनता आणि कार्यकर्ते याकडे कसं पाहतात हे पुढील काळात स्पष्ट होईल. शेवटी हे सगळं पाहता असं म्हणता येईल की बीडमधील राजकीय परिस्थिती सध्या नाजूक आहे. ajit pawar यांनी गुन्हेगारीवर कारवाईचा निर्धार व्यक्त केला आहे, पण पक्षांतर्गत एकवाक्यता दिसत नाही. dhananjay munde यांचं भवितव्य आता त्यांच्या पुढील पावलांवर अवलंबून आहे. ते पक्षात परत मजबूत होतील की स्वतःचा वेगळा मार्ग निवडतील हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट्समध्ये आम्हाला नक्की कळवा. ही व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा, तसेच टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.